कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील फोंडाघाट मार्ग सध्या खड्डेमय झाला आहे. यामुळे पर्यटकांसह स्थानिक नागरिक, व्यापारी हैराण झाले आहेत. किमान घाटमार्गातील खड्डे बुजवण्यात यावेत अशी मागणी होत आहे. पश्चिम महाराष्ट्रातून कोकणात येणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 4 घाटमार्ग आहेत. त्यापैकी करुळ आंबोली घाट दुरुस्तीच्या कामामुळे बंद आहेत. सध्या फोंडा घाट व भुईबावडा घाट हे वाहतुकीस सुरू आहेत. मात्र त्यातील फोंडा घाट घाटमार्गाची दयनीय अवस्था झाली आहे. संपूर्ण घाटमार्ग खड्डेमय झाला आहे. त्यामुळे वाहनचालकांना मनस्ताप सहन करावा लागतोय.
मी बारामतीहून आलोय, कोकण ट्रिपला चाललो होतो. खरंच आपल्या महाराष्ट्रात एवढं निसर्ग म्हणजे फॅमिली घेऊन म्हणा, मित्रांसोबत म्हणा, ते बघण्यासारखं पर्यटन आहे. परंतु या घाटातून येताना ना एवढी भीती वाटते की असं काळजावर दगड ठेवून प्रवास करावा लागतोय. अहो रस्ते एवढे छोटे छोटे रस्ते आहेत, खड्डे आहेत, म्हणजे खरंच बघितलं तर ह्या सरकारने ना त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. मी म्हणजे एवढं छान आहे ना वाटतंय ही झाडे बी बघून की निसर्ग टिकला पाहिजे हो. पण इकडे येताना ह्या अशा गोष्टी, रस्ते खूप महत्वाचे आहेत आणि खड्डे तर एवढे आहेत ना रस्त्याला की अक्षरशः खूप भीती वाटते.
घाटातून खरं तर खूपच ठिकाणी मध्ये मध्ये भरपूर खड्डे आहेत आणि जीवाला बहुतेक जणांचा धोकासुद्धा होऊ शकतो. <clears throat> बराच खराब रस्ता आहे घाटामध्ये. मी आलो आहे कराडवरून आणि कणकवलीला चाललो. घाटामध्ये ट्रॉफिकसुद्धा खूप ठिकाणी असते आणि आम्ही खड्डे वाचवताना दुसऱ्या गाड्यासुद्धा मागून जोरात येऊन अपघात होऊ शकतो आमचा.
अक्षरशः मला असं वाटतं की मी या घाटातून का आलो, एवढा हा घाट रस्ता एवढा खराब आणि एवढा आहे की नाही. मी सुट्टी एन्जॉय करायसाठी म्हणून आलतो, पण अक्षरशः माझी सगळी पाठीची चाळण चाळण झाली आहे. हा परत या घाटातून यायचं की नाही ह्याचा विचार पडलाय. लोक सुट्टीसाठी एन्जॉय करायला का नाही, सगळा वेळ हा प्रवासात आणि घाटात आणि त्या या रस्त्यावर इतका वेळ जातोय की त्यामुळे नको वाटतं. आणि त्यात गाडीचं होणारं नुकसान ते आणि वेगळंच आहे, कारण एका एका टायमिंगला अशी गाडी खाली आपटत्या आणि एवढी जोरात लागते की जेणेकरून त्या गाडीचं काही करू शकत नाही आपण, एवढी जोरात गाडी खाली लागते ती. त्यामुळे परत या घाटातून यायचं की नाही हाच विचार सगळ्यात मोठा आहे.
कुठून आला तुम्ही, कुठे जाताय?
मी आलोय कोल्हापूरवरून, मी चाललोय आता सिंधुदुर्गला. आणि माझ्या सगळे जे होते ते बाकी सगळे पुढे गेले, कारण या गाडीची अवस्था बघून ते म्हणतात की आम्ही गाडीतून आमचा मी एसटी जातो, तुझं तू यायचं असं एकटा शिस्तात निवांत ये. असं करत आता मी एकटाच चाललोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.